यावर्षी लोकसभेच्या निवडणुका केव्हाही जाहीर होऊ शकतात. त्यामुळे maha vikas आघadi आणि महायुती या दोघांनी आपल्या जागा वाटपावरून चर्चा सुरू आहे. मात्र तिढा काही सुटायचं नाव घेत नाही. प्रत्येक पक्षाला ते मागतील तितक्या जागा हव्यात. थोडंफार कॉम्प्रोमाइज कोणता पक्ष करणार हे कळत नाहीये. मात्र जागा वाटपावरून सुरू असलेल्या वादामुळे सध्या महाविकास आघाडीमध्ये खिंडार पडू शकतं अशी चर्चा सुरू आहे. आता हे असं का, हेच व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, मी संजना, तुम्ही पाहताय TOD Marathi. दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस मधील लोकसभा निवडणूक असो किंवा विधानसभा निवडणूक असो, दोन्ही वेळी रंजक गोष्टी घडल्या होत्या. आता मी हे का सांगते, कारण या निवडणुकीवेळी झालेल्या युती अचानक तुटल्या, नंतर युती झाल्या, मात्र जागांवरूनच रामायण घडलं. असं सगळंच झाल्यामुळे मविआची पुन्हा शकले होणार असल्याचं सांगितलं जातंय आणि याचं कारण उद्धव ठाकरे असू शकतात अशी अटकळ देखील बांधली जाते. हे असं का म्हणलं जाते हे पाहण्यासाठी आपण दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीवेळी नेमकं काय घडलं होतं जाणून घेऊयात. दोन हजार चौदाच्या एप्रिल मे मध्ये झालेल्या लोकसभा निवडणुकीत शिवसेना आणि भाजप यांची युती होती. तेव्हा शिवसेनेनं दोन हजार चौदाच्या लोकसभा निवडणुकीत वीस जागा लढून अठरा जागा जिंकल्या होत्या, तर भाजपने चोवीस जागा लढून तेवीस जागा जिंकल्या होत्या. पण त्यानंतर काही महिन्यांमध्ये झालेल्या विधानसभा निवडणुकीपूर्वी ही युती तुटली. त्यानंतर दोन हजार चौदा विधानसभा निवडणुकीत शिवसेनेने दोनशे ब्याऐंशी जागा लढवून त्रेसष्ट जागा जिंकल्या, तर भाजपने दोनशे साठ जागा लढून एकशे बावीस जागा जिंकल्या होत्या. बरं, आता ही युती का तुटली होती, तर याचं कारण देत असताना अनेक जण उद्धव ठाकरेंना उभं करतात. त्यांच्या हेकेखोरीमुळे भाजपनं हा निर्णय घेतला, म्हणजेच युती तोडण्याचा निर्णय भाजपने घेतला असं सांगितलं जातं. कारण त्यावेळी ठाकरे हे जागा वाटपावरून नेत्यांशी बोलत नव्हते. चर्चा करण्यासाठी अनुभव नसणाऱ्या आदित्य ठाकरेंना उद्धव ठाकरे भाजप नेत्यांकडे पाठवायचंय असं देखील भाजप नेत्यांकडून आरोप केला जातो. शिवाय आम्ही एकशे तीस जागांपेक्षा कमी जागा घेणार नाही असा भाजपचा पवित्रा होता, तर एकशे एकोणीसच्या वर जागा देणार नाही या भूमिकेवर शिवसेना त्यावेळी ठाम होती. त्यांच्या नेत्यांनी एकमेकांना वेगवेगळे फॉर्म्युले देऊन पाहिले आणि तडजोडीचा प्रयत्नही केला, पण कुणीच मागे हटायला तयार न झाल्याने दोन हजार चौदाची ही युती तुटली होती. कारण त्यावेळी शिवसेना ही या युतीमध्ये मोठा भाऊ होती आणि म्हणूनच त्यांना भाजपला जास्त जागा द्यायच्या नव्हत्या. ठाकरेंनी अहंकार दाखवला अशी टीका आज पण होते. त्यानंतर पुन्हा दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुका, विधानसभा निवडणुका लढवल्या. त्यानंतर पुन्हा दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुका आणि त्यानंतर विधानसभा निवडणुका देखील एकत्र लढवल्या गेल्या. मात्र मुख्यमंत्री कोण होणार यावरून युती मोडली. त्यानंतर स्थापन झालेली maha vikas आghadi, शिंदेंचं बंड, वर्षभरात घडलेलं अजित पवारांचं बंड आणि आता त्यानंतर तोंडावर आलेल्या विधानसभा आणि लोकसभा निवडणुका, यामुळे या सगळ्याचं गणित नीट पाहावं लागतंय. बरं, आता ही महाविकास आघाडी तुटू शकते असं का म्हणलं जातंय? कारण आता महाविकास आघाडीमध्ये जी परिस्थिती निर्माण झाली आहे तीच त्यावेळी अर्थात दोन हजार चौदा मध्ये जी परिस्थिती निर्माण झाली होती ती आहे. त्यावेळी देखील जागा वाटपावरून वाद होता आणि आता पण तोच आहे. कारण शिवसेना तेवीस जागा मागते तर काँग्रेस सव्वीस जागा लढवणार असल्याचा दावा करते. मग राष्ट्रवादी काँग्रेसचं काय होणार? त्यांना देखील जागा हव्यात. शिवाय उबाठाचे नेते लोकसभेच्या जागा वाटपाबाबत महाविकास आघाडीत सध्या बराच संभ्रम निर्माण करतात. शिवसेनेने राज्यातील तेवीस जागांचा प्रस्ताव ठेवला असून काँग्रेसने मात्र तो अमान्य केलाय. शिवाय राऊतांनी काँग्रेसने महाराष्ट्रात लोकसभेच्या अठ्ठेचाळीस जागा लढवाव्यात, आमचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांच्याशी चर्चा झाली आहे आणि हे महाराष्ट्रातील नेत्यांना माहीत नसेल असं देखील म्हणतायत. मात्र असंही म्हणाले की कोण किती जागा लढवणार हे दिल्लीमध्ये ठरणार आहे. आम्ही जिंकलेल्या अठरा जागांवर चर्चा करायची नाही हे आधीच ठरले. जिथे काँग्रेसची ताकद तिथे काँग्रेस निवडणूक लढवेल. उद्धव ठाकरेंची दिल्लीमध्ये वरिष्ठांशी चर्चा सुरू आहे. ठाकरे आणि शरद पवार यांच्यामध्ये उत्तम संवाद आहे. आमच्यात चर्चा सुरू आहे, मतभेद असण्याचं काही कारण नाही. तर दुसरीकडे वंचित देखील ठाकरे गटासोबत आहे, मात्र त्यांना मविआमध्ये घ्यायचं की नाही यावर अद्याप चर्चा नाहीये. कोणी कोणी म्हणतंय की बारा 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 अशी विभागणी करावी. मग या जागा कोणाला वाटल्या जाणार, तिथे कोणाचा उमेदवार असणार हे अगदी नीट पाहणं गरजेचं आहे. आणि अजून तरी या सगळ्यावर महाविकास आघाडीमध्ये बोललं जात नाहीये आणि हे सगळं करणं बोलणे इतकं सोपं नाहीये. आणि असंच राहिलं, नुसता संभ्रम निर्माण होत राहिले तर अगदी निवडणुका तोंडावर आल्यानंतरही जर हे नीट झालं नाही तर प्रत्येक पक्ष आपल्या ज्या मागण्या आहेत त्या पूर्ण झाल्या नाहीत म्हणून बाहेर पडू शकतात. आणि पुन्हा जर ठाकरे त्यांच्या मागणीवर ठाम राहिले तर आयत्या वेळी युती तुटून काँग्रेस राष्ट्रवादी एकत्र निवडणूक लढवू शकतात आणि ठाकरे एकटे पडू शकतात अशी देखील चर्चा सुरू आहे. कारण सध्या महाविकास आघाडीमध्ये शिवसेनेचे संजय राऊत यांच्या विधानामुळे ते त्यांच्या जागेवर ठाम राहणार असल्याचं म्हणलं जाते आणि असं झालं तर काँग्रेस राष्ट्रवादी वेगळा होण्याचा विचार करू शकते आणि सोबत वंचितला पण घेऊ शकतात असं सांगितलं जाते. आता काय होतंय हे पाहणं गरजेचं आहे. शिवाय मिंदे दिल्लीची वारी करतात असं म्हणणारे उद्धव ठाकरे आता जागा वाटपासाठी दिल्लीची वारी करतायत अशी टीका देखील विरोधकांकडून होतीये. त्यामुळे या बैठकांमध्ये जागा वाटपाबाबत काय निर्णय होणार आणि महाविकास आघाडीत कोणतं समीकरण ठरणार याची उत्सुकता सध्या राजकीय वर्तुळात लागली आहे. दरम्यान या सगळ्या घडामोडींबद्दल तुमचं मत काय आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि लगेचच चॅनलला सबस्क्राईब करा.
Times of democracy, T O D Marathi, लोकांकडून लोकांसाठी.